शक्तिपीठ महामार्गाच्या चंदगडमार्गे प्रस्तावित रस्त्याला ग्रामस्थांचा तीव्र विरोध. महामार्गामुळे पर्यावरण, शेती आणि जैवविविधतेवर गंभीर परिणाम होणार. भूमी अधिग्रहण झाल्यास ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांचा तीव्र आंदोलनाचा इशारा.
शक्तिपीठ महामार्ग चंदगड तालुक्यातून नेण्याच्या हालचालींना स्थानिक ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला असून या संदर्भात ॲडव्होकेट संतोष मळवीकर व चंदगड तालुक्यातील नागरिकांनी तहसीलदार चंदगड यांच्याकडे लेखी निवेदन सादर केले आहे. या निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे की चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी या महामार्गाची तालुक्यातून मागणी केल्यामुळे स्थानिक शेती, पर्यावरण आणि जैवविविधतेवर गंभीर परिणाम होणार आहेत. या प्रकल्पामुळे अनेक शेतकरी भूमिहीन होतील, नद्यांचे प्रवाह अडथळ्यात येतील आणि इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये मोडणाऱ्या परिसरातील वन्यजीवांवरही संकट ओढवेल. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी यावेळी सांगितले की चंदगड तालुक्याचे नुकसान होईल असे कोणतेही प्रकल्प ग्रामस्थांना मान्य नाहीत. वेळप्रसंगी AVH प्रकल्पाच्या धर्तीवर रस्त्यावर उतरण्याची तयारी आहे. रक्त सांडले जाईल, पण हा महामार्ग तालुक्यातून जाण्याची परवानगी दिली जाणार नाही. शासनाने प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर बळाचा वापर केल्यास कायदा सुव्यवस्थेचा भंग होण्याची शक्यता असून त्याची संपूर्ण जबाबदारी शासनाची राहील, असा ठाम इशारा निवेदनात देण्यात आला आहे. या निवेदनावर ॲडव्होकेट मळवीकर यांच्यासह सुनील नाडगोडा, दत्तू रामू पेडणेकर, धोंडीबा पाटील, यल्लाप्पा जोशी, जयवंत घोळसे, बाळू दरेकर, विष्णू चांदेकर, सूर्याजी पाटील, मारुती कुत्रे, धर्मा जाधव, ज्योतिबा पवार, सचिन पाटील, सचिन देसाई यांची स्वाक्षरी आहे. ग्रामस्थांनी एकमुखी विरोध नोंदवत शासनाकडे प्रकल्प तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.